नमस्कार.
नमस्कार.
काय नाव ताई आपलं?
मी अर्चना गणेश शिंदे. कंटिन्यू.
काय करता?
माझा व्यवसाय मेकअप आर्टिस्टचा आहे आणि प्लस त्यामध्ये मी मसाज थेरपिस्टचं पण काम करते आणि असं चालू आहे माझं.
कुठलं गाव आहे तुमचं?
माझं माहेर शिर्डी आहे आणि सासर रावळगावकडचं आहे.
शिर्डी. रावळगाव?
हो.
म्हणजे ते आमच्या लहानपणी चॉकलेट मिळायची ते रावळगाव?
हां. हो, हो.
अरे वा, तिथलं माहेर आहे तुमचं?
तिथलं सासर आहे.
सासर आहे. हां हां हां, म्हणजे तिथं गणेशचं गाव ते आहे.
हं. हो, हो, हो.
बरं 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 बरं. सुंदर गाव आहे. माझ्या लहानपणच्या खूप आठवणी आहेत त्या गावाशी. अर्थात ते गाव मी पाहिलेलं नाही, पण चॉकलेट खाल्लेलं आहे मात्र. तेच ना?
हो, हो, हो. तेच.
हां हां हां. कसं गेलं बालपण?
बालपण मजेत गेलं. आई, वडील, आमची माहेरी जॉईंट फॅमिली आहे. आई, वडील, काका, 4 काका, 1 आत्या आहे मला. आजी आजोबा होते, आजोबा वारले आहेत आता. माहेर म्हणजे बालपण एकदम सुंदर. काही असं हेच नाही, उणीव कसलीच नव्हती तिथे.
भावंड किती?
एक भाऊ आहे आणि मी एकटी आहे.
हां हां.
काकांचे 3 आहेत, 3 मुली आहे मोठ्या काकांना आणि बाकीच्यांना एक मुलगा एक मुलगी आहे आणि सर्वात लहान काकांना एक मुलगा आहे.
कसं वाढवलं घरच्यांनी? मुलगी म्हणून वाढवलं?
माणूस म्हणून वाढवलं.
असं कसं शक्य आहे?
हो. त्यांनी कधी म्हणजे कुठल्या गोष्टीसाठी बंधन नाही घेतलं दिलं मला. म्हणजे मुलींना कसं हे केलं जायचं, अगोदर वेळेच्या आत घरी ये, 7च्या आत घरात या, तुम्ही हे करा ते करा, तसं आम्हाला नव्हतं कधी. आणि मुलांशी बोलायचं नाही, हे करायचं नाही, असं कधी काही हे नव्हतं, डिस्ट्रक्शन नव्हते काही.
म्हणजे हे शिर्डीत.
हो, शिर्डीत.
मग याचा काय फायदा झाला तुम्हाला? मोकळं वाढवलं. मुलगा आणि मुलगी असा घरात भेद नाही झाला.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
म्हणजे तुमच्या भावाला जसं वाढवलं तसंच तुम्हालाही वाढवलं.
तसंच वाढवलं हो.
भाऊ काय करतो?
शिर्डीला लॉजिंग आहे आणि शॉप आहे, आपलं जनरल स्टोअर आहे, तर तिथे तो असतो.
हां, बरं. आणि तुमचं शिक्षण?
माझं 12वी झालं आहे.
हां.
12वी आर्ट्स.
पण मग पुढं का नाही शिकलात?
पुढे घरामध्ये मी मोठी होती ना, सर्वात मोठी मी होते, त्याच्यामुळे मग लवकर लग्न वगैरे सर्व.
हां हां हां, म्हणजे हे मुलगी म्हणूनच वागवणं झालं ना?
हो, पण बाकीच्यांची पण जबाबदारी त्यांच्यावर होती ना. आई वडील.
हो, पण पुढं शिकायला काय हरकत होती?
मला नव्हतं शिकायचं.
हां, हे फार महत्त्वाचं आहे.
<laughs>
हे महत्त्वाचं आहे.
मला शिक्षणापेक्षा ना इतर म्हणजे हॉबीज ज्या असतात ना त्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता. डान्स.
लग्न करण्यातही इंटरेस्ट होता.
हां?
लग्न करण्यातही इंटरेस्ट होता.
हां, ते झालं आता काय करणार?
नाही, नाही, नाही. म्हणजे फार
<chuckles> होता लग्न करण्यात इंटरेस्ट, असं नाही की नव्हता.
हां, हां. ती सुंदर गोष्ट आहे आणि मला स्वतःलाही ते एका योग्य वयात लग्न होणं ही स्वतःला महत्त्वाची गरज वाटते.
हं.
मला लग्नाबद्दल काही विरोध नाही, पण एक बारकावा राहतोच म्हणजे.
हं.
हां, तुम्हाला शिकायची इच्छा नव्हती हे विनोदी वाक्य आहे. घरच्यांनी 12वी म्हणजे काही फार मोठ्या नव्हता तुम्ही.
नाही.
हां, तर तुम्हाला त्या अर्थानंच त्यांनी सांगायला हरकत नव्हती की अजून शिक, वेगळं भविष्य होईल.
हं.
कदाचित चांगलं शिकलीस तर देशाची राष्ट्रपती होशील.
हां. <chuckles> एक सांगू का गुरुजी, आमच्या घरामध्ये ना म्हणजे मी मोठी होते ना, तर माझ्या आधी कोणी जास्त काही शिकलेलं नव्हतं.
हां.
माझ्यानंतर जे जे माझे भाऊ-बहीण आलेत ना, ते भरपूर शिकलेत. बहीण माझी डॉक्टर आहे एक.
डॉक्टर म्हणजे MBBS?
नाही, BAMS, BHMS sorry.
हां, BHM. पण तुम्ही दोनच भाऊ, चुलत बहिणीबद्दल.
चुलत बहीण. आमची जॉइंट फॅमिली आहे ना घरी.
हां, हां.
अजूनसुद्धा जॉइंट आहे. हो, अजूनही जॉइंट आहे.
अजूनही जॉईन आहे. अरे वा, एकत्रच आहात.
हो.
हे फार महत्त्वाचं आहे.
हं.
मग लग्नानंतरचा काय अनुभव? लग्न करून कुठं आलात? नाशिकमध्ये?
हो. लग्न करून नाशिकमध्ये आले. लग्नानंतर खूप छान आयुष्य होतं. म्हणजे मला ना कधी कुठल्या गोष्टीची उणीवच नाही भासली. आयुष्य फार सुंदर गेलेलं आहे आणि अजूनही जातंय माझं. यापुढे जाईल अशी अपेक्षा करते. <laughs> ते सर्व यांच्या हातात आहे. <laughs> पण असं मस्त आहे. खूप छान आहे. एकदम रिलॅक्स आहे मी. फक्त आलं काम करा, मस्त जे आवडते ते करा, वाचन करा. हां, आणि मी वाचन आहे ना गुरुजी तुमच्या पुस्तकांवरनं सुचलंय मला. मी वाचन, मला पुस्तक मी हातात सुद्धा घेत नव्हते. पुस्तक वाचायला घेतलं ना मला झोप लागायची. पण तुमचे पुस्तक वाचायला घेतलेत ना मी, म्हणजे झोपच उडाली. जोवर पुस्तक पूर्ण होत नाही ना, तोवर मी झोपत नव्हते. एका दिवसाला मी एक पुस्तक पूर्ण करायचे. फारच मस्त होतं.
पण माझं स्वतःबद्दलचं असं मत आहे की मी फार साधंसुधं लिहिलं आहे. मला पहिल्यांदा कळालं की आपल्या पुस्तकामुळं कोणाच तरी झोप उडते. म्हणजे हा धक्कादायक मामला आहे हा सगळा. <laughs>
<laughs> नाही, फार छान आहे.
कितव्या वर्षी लग्न झालं? वयाच्या?
19.
पण हे वय जबाबदारी घेण्याचं असतं, संसार आणि हे.
नाही. मी तर आता म्हणजे ती माझी चूक आहे पर्सनली.
हां.
मी जर शिक्षणाला महत्त्व दिलं असतं ना, तर मी अजून काहीतरी करू शकले असते, असं मला कायम खंत वाटते माझी ती.
काहीतरी म्हणजे नाही शिक्षण तर काहीतरी हॉबी केली असती.
आता हे दोन्ही तुम्हीच बोलताय, तुम्ही लक्षात घेताय?
हो, हो, मीच बोलते.
आधीचं विधान तुमचं असं आहे की
मला आवड नव्हती ना शिक्षणाची.
हां.
मला असं म्हणणं होतं माझं, की मी ते एक वय असतं ना, चला आपण टाईमपास करू, एन्जॉय करू.
हं.
पण एक ठराविक वयानंतर माणसाला अशी खंत वाटते ना, की आपण काहीतरी करू शकलो असतो, वेळ होता आपल्या हातात. ते कायम मला वाटतं.
काय करायचं होतं?
मला ना सध्या तर मी मेकअप आर्टिस्टमध्ये मला पुढं जायचं आहे
हं.
त्यामध्ये. आणि मला मिलिटरीमध्ये जायचं होतं. ती खूप इच्छा होती. माझ्या आजोबांना पण वाटायचं की हिने मिलिटरीमध्ये जावं म्हणून. मिलिटरी नाही मिलिटरी तर पोलीस.
हां, ठीक आहे.
हं.
हां. एका शब्दावर मात्र तुमच्याशी बोलायचं आहे मला, खंत या शब्दावर.
अच्छा.
ही स्वप्न म्हणून चांगली आहेत, पण स्वप्न पूर्ण झाली नाहीत तर याची खंत करण्यात आयुष्य वाया जातं असं नाही वाटत?
नाही, मी त्या गोष्टीचा विचार नाही करत. पण एक कधीतरी मनाला असं येतो ना, आपण ज्यावेळेस निवांत असतो ना, एकटं असलं ना, तर अरे आपण काहीतरी करू शकलो असतो.
हो, साहजिक.
माझ्या संसारासाठी मी अजून काहीतरी हातभार लावू शकले असते. हे एक कुठेतरी वाटतं मनाला. आणि असं नेहमीच नाही म्हणणार मी. मी आहे माझ्या लाईफमध्ये खूप खुश आहे. पण कुठेतरी असं वाटतं.
हां, नाही, मनात येऊन जातच आपण त्यावेळेस असं वागायला पाहिजे होतं.
हां, आपण आता माझ्या मुलीसाठी मी काहीतरी पुढं करू दिलं असतं ना तिला मी, की बघ तुझ्या आईने हे केलंय. तुला याच्यापेक्षा जास्त काहीतरी अजून करून दाखव किंवा तुला जे वाटतंय ते कर, पण तुझ्या याच्यामध्ये तू हॅपी राहा, खुश राहा असं.
हं. किती मुलं आहेत तुम्हाला?
एक मुलगी आहे मला, अवनी नाव आहे तिचं.
हां. हां.
आता 11वीला आहे ती, सायन्स घेतलंय तिने. ती पण ॲक्टिंग ॲक्टिंग ती म्हणजे ऑलराऊंडर आहे ती. तिचं काही हे नाही आहे.
ऑलराऊंडर म्हणजे?
सर्व गोष्टीमध्ये हुशार आहे ती.
उदाहरणार्थ?
अभ्यास अभ्यास, डान्स, ॲक्टिंग, तिचं बोलण्याची जी पद्धत आहे ती ती एकदम रिलॅक्स आहे.
हां. हां.
समोरच्या माणसांकडनं असं ऐकण्याची जी वृत्ती ना, ती खूप चांगली आहे तिची.
वाचन?
वाचन बऱ्यापैकी करते.
हं. चित्रपट वगैरे पाहते?
हो, बघते.
नाटकात कामं करते ना?
हो, हो, हो. नाटकात काम करते. तिने केले आजपर्यंत 2-3 पेक्षा जास्त नाटकांमध्ये काम केलंय तिने.
हं. खंतीचं काय करता मग खंत वाटल्यावर?
काही नाही. परत नवीन जोमाने कामाला लागायचं मस्तपैकी. नवीन अजून मला काय करता येणार आहे, काय नाही याच्याकडे मग मी बघत असते. तसं मला हे हातभार लावतातच माझे मिस्टर. ते सांगतातच.
नवरा असं म्हणतात त्याला.
हो, नवराच.
काय करतो तुमचा नवरा काम?
ते ते ग्राफिक डिझायनर आहे. आणि प्लस त्यांचं भरपूर असं चालू असतं
ॲक्टिव्हिटीज.
ॲक्टिव्हिटी.
तुम्ही काय साथ देता मग नवऱ्याला?
मी त्यांना कधी काही म्हणतच नाही ना. तुम्ही तुमच्या वेळेत या, तुमच्या वेळेत जा आणि माझ्याकडनं जर काही वाटलंच, माझ्याकडनं काही आहे तुम्हाला अपेक्षा, काही माझ्याकडनं होईल असं वाटतंय, तर मग त्यासाठी मी त्यांना कायम मदत करते.
तुमच्या आवडीनिवडी आणि याच्यात नवरा किती साथ देतो?
भरपूर, खूप. ते मला कोणत्या गोष्टीसाठी अडवत नाही कधी. हां, त्यांना जर वाटलं की हे माझ्याकडनं होणार नाही, मग ते मला फक्त एक सल्ला देतात की अर्चना, हे तुझ्याकडनं होणार नाही आहे. मग त्याच्यावरनं आपण समजून घ्यायचं की यांना काय बोलायचं आहे, काय हो, काय हे करायचं आहे यांना.
पण असंच्या असं तुम्ही नवऱ्याला बोलता कधी? हे तुझ्याकडनं होणार नाही आहे किंवा सल्ला देता नवऱ्याला?
कसं? हो. भरपूर वेळेस.
ऐकतो तो तुमचं?
नाही, ते ऐकत नाही ती गोष्ट वेगळी आहे. <laughs> त्यांना वाटलं तर ते ऐकतात, नाही तर नाही ऐकत ते. आणि मी पण ऐकतेच असं नाही. मला जे वाटतं ना तेच मी करते.
आत्ता काय गृहिणी ही मुख्य भूमिका आहे.
हो.
काय जबाबदारी असतात गृहिणी म्हणून?
भरपूर असतात. खूप असतात.
सांगा ना काही.
घरातलं किराणा भरण्यापासनं ते बाहेर आपल्या मुलीचे पॅरेंट्स मीटिंग अटेंड करण्यापर्यंत सर्व. A to Z.
तुमच्यामध्ये, तुमच्या वाढीमध्ये आणि तुमच्या मुलीच्या वाढीमध्ये काय फरक आहे?
माझ्या वाडीमध्ये ना फार काही नाही आहे. एवढं की मी शिर्डी थोडं खेडं येतं होतं. म्हणजे प्रॉपर गाव पण नाही म्हणता येणार आणि शहर पण नाही म्हणता येणार असं होती शिर्डी. आणि नाशिक म्हणजे नाशिक आहे.
हे शहर आहे.
हो.
तुम्हाला वाटतं तुमच्यासारखीच तुमची मुलगी वाढावी?
हो.
कशी पण?
बिनधास्त आणि इंडिपेंडंट हवी ती. आणि स्वतःसाठी जगणारी.
पण तुम्ही तसं जगलेलं नाही. 19व्या वर्षी तुमचं लग्न झालं.
मग याचा अर्थ असा नाही ना होत की मी तशी जगली नाही.
हां, मान्य आहे. पण मग तुम्ही 19व्या वर्षी मुलगी म्हणाली लग्न करायचं आहे मला, तर तयार व्हाल तुम्ही?
कोण? ती स्वतः बोलते. मी जोपर्यंत स्वतः काही कमवत नाही ना, तोपर्यंत मी लग्नाचा विचार नाही करणार म्हणून.
हां, मग तेवढंच.
हे हे मी तिला म्हणजे मी नाही बोलली. एक सध्या मुलींचं असं आहे ना, की सध्याची जनरेशन अशी ना, की जोपर्यंत त्या स्वतः कमवत नाही ना, तोपर्यंत असा विचार नाही करत. हां, बाकी फालतू सर्व करून बसतात. पण असा विचार नाही करत, की मी जोवर कमवत नाही, तोवर काहीही नाही करणार.
म्हणजे तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढं आहे मुलीची पिढी असं वाटतं?
हो, नक्कीच.
कशा कशात? मेंदूनं?
मेंदूनं तर आहेच.
सर्व बाबतीत येते.
आणि जगण्याच्या भूमिका त्यांच्या पक्क्या असतात.
हो. ते लाईफ एन्जॉय करतात, स्वतःसाठी वेळ देतात.
हं,
सेल्फमध्ये म्हणजे खूप काय करू शकतात त्या.
हं,
आणि अगोदर ना थोडीशी विचारसरणी किती नाही बोलले ना, थोडी हे होती, मागासलेली म्हणतो ना आपण, तशी होती.
हं.
तसं आत्ता आम्ही त्यांना एवढं हे नाही करत. असं.
मग मुलीला स्वातंत्र्य देता आणि तिचं कारकीर्द उभी राहावी म्हणून धडपड करता.
हो. हो.
समजा उद्या मुलीनं मध्येच काहीतरी निर्णय घेतला की मला हे नाही करायचं, तर साथ द्याल?
हो. तिने काही निर्णय घेतला ना, तिला मी जरूर साथ देईल. आणि जिथं ती चुकती असं मला वाटतं, तर मी तिला समजावण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. वेळ आली तर कडक शब्दामध्ये सुद्धा तिच्याशी बोलेन.
हं. पण मुलं बहुधा कडक शब्द ऐकत नाहीत.
ऐकता, माझी ऐकते ना सर. <chuckles>
हं. मुलांशी
प्रेमाने सांगते तिला मी, पुष्कळ वेळेस सांगते की हे कर, ते कर. प्रत्यक्ष फिरून फिरून सगळं उदाहरण देऊन सांगते, हे करून सांगते. जेव्हा तिला वाटतं की हे खरंच आहे, मम्मा बोलते ते बरोबर आहे, तर मग ती ऐकते सर्व.
हं. आत्ता तुमचं मेकअप आर्टिस्ट होणं आहे.
हो.
अजून काय इच्छा आहेत? स्वप्न काय आहेत?
मेकअप आर्टिस्टमध्ये मला पूर्ण मोठ्या याच्यावर जायचं एवढंच माझं.
काय पण नेमकं?
नेमकं?
मेकअप आर्टिस्ट म्हणजे त्यांची दुकानं असतात ते लोक?
नाही, मेकअप आर्टिस्ट म्हणजे जसं ब्रायडल्स असतात.
मग? हां.
आजकाल ना मेकअप ही गरज झालेली आहे सगळ्यांची.
हं.
तर मेकअपसाठी साधं छोटं फंक्शन असलं तरी बायका मेकअप करायला येतात.
हं, हं, हं.
तर त्यामध्ये माझा हा जो व्यवसाय आहे ना, हा मला वाढवायचा आहे,
हं.
प्रचंड वाढवायचा आहे. आणि ते एक ब्रँड असतं ना, अर्चना, अर्चना मेकअप आर्टिस्ट.
हं. हं.
प्रत्येकाने ते नाव अर्चना म्हटलं का त्यांना आपलं नाव आठवलं पाहिजे, असं मला नाव तयार करायचं आहे.
त्यासाठी काय करता तुम्ही?
मी ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे असते माझी, आणि मेकअपचे जे मी ऑर्डर घेते ना, त्या मी करत असते कंटिन्यू पुढे. इंस्टाग्रामवर म्हणा, नाही तर कुठलं कुठलं आपले यूट्यूब चॅनल वगैरे असतात, त्यावर टाकत असते.
किती मोठा व्यवसाय हा मेकअपचा? खूप मोठा आहे ना?
मोठा मोठा आहे, भरपूर आहे.
आणि सतत चालणारा पण आहे.
सतत नाही म्हणता येणार, सीझनेबल असतो हा.
हं.
लग्न वगैरे म्हटलं तसं तसं असतो तो.
हं.
आणि छोटंफार असलं तर मग राहतं थोडंफार.
पण मग ब्युटी पार्लर, हां, ब्युटी पार्लरसारखं करायचं आहे काही?
नाही, ब्युटी पार्लर पूर्ण वेगळं. ब्युटी पार्लर असा व्यवसाय आहे तो 12ही महिने चालतो.
हां, हां.
तसं मेकअपचा नाही आहे.
हं,
आहे मेकअपचा, पण त्याच्यासाठी त्याला तेवढा वेळ द्यावं लागतं.
हं.
तेवढं पॉसिबल झालं पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे ही तुमच्या आर्टिस्ट होण्यातली अडचण आहे. वेळ अपुरा पडतो.
होय.
किती वेळ लागतो हे? का
एक मेकअपसाठी.
हां, एक मेकअप किंवा असं मला सांगा की गृहिणी म्हणूनच्या जबाबदाऱ्या आणि मेकअप आर्टिस्ट होणं या दोन गोष्टी आहेत.
हं, हं.
याचा बॅलन्स होताना वेळेची अडचण येते.
नाही, तसे काही खास येत नाही. आता माझं मुलगी बऱ्यापैकी मोठी झाली आहे.
हां. हं,
हसबंड पण त्यांचं मला कधी त्यांनी काही हेच नाही केलेलं आहे.
हं,
ते बरोबर सर्व हँडल करून घेतात मुलगी आणि नवरा माझा.
हं,
तर मला कधी काही अडचण नाही. कुठं बाहेर जरी जायचं असलं ना मला, आउट ऑफ नाशिक म्हणा, आउट ऑफ महाराष्ट्र, तरी मी जाऊ शकते. माझ्यासाठी वेळेचं बंधन काही हे नाही आहे.
हं.
कधी वेळ देऊ शकते मी तेवढा.
आपण हा व्हिडिओ टाकू, त्याच्यात कमेंटमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकलेला चालेल?
हो, हो. चालेल नक्कीच.
हां, म्हणजे आता मला माहीत नाही किती लोक पाहणार, आपल्या लोकांना असलं बोललेलं आवडतं की नाही तेही माहीत नाही. आपण साधी माणसं आहोत, साध्या माणसांचे व्हिडिओ पाहिले जातात की नाही मला माहीत नाही.
हो.
पण मला वाटतं प्रत्येक माणूस हा काही ना काही एक गुण घेऊन, काही एक तत्त्व घेऊन जगत असतो. ते तत्त्व कळावं, ते तो गुण कळावं म्हणून मी अशा मुलाखती घेत राहतो. हां. तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा.
Thank you.